हे बघा मित्रांनो, कुठलं फुल आहे?
झुलता पूल, झुलता पूल, सस्पेन्शन ब्रिज.
हात करा की सम्यक करतोय.
हे अरे सारखा. अशा पद्धतीने आम्ही आज झुलता पुलावर आलेलो आहे. हे भोरमध्ये चिखलगावमध्ये आहे. वातावरण खूप छान आहे इथे.
व्हिडिओ काढतोय.
लाईव्ह आहे आपला. आता बघा, आम्ही आता कुठं आलेलो आहे? आपले झुलता झुलता पूल आम्ही भोरमध्ये अंगणात असं आंबावडा या ठिकाणी आलेलो आहे आणि असं खूप छान असं निसर्गरम्य वातावरण आहे.
झुलता पूल, नागनाथाचा आंबावड, जीवा महालची समाधी आहे पुढं.
इथे जीवा महाल यांची समाधी आहे. ती खूप खूप छान असं वातावरण आहे.
ए चला पटकन.
हा, जुन जुने दगडी.
किती छोटे आहे ना. ह्या देवाचा लय आहे.
पाणी काय राव, पाणी बघा, नुसतं काच आहे का नाही?
नाही, बंद आहे.
ही ही केलंय शॉर्ट.
पाणी बघ ना काय आहे पाणी.
हे लावलं
हं?
डायरेक्ट बिल्डिंग नाही, टाळ मारलं.
हम्म कासव हे कासव हो, वर कासव होता साक्षात.
टाळ आहे का? पण पाणी येतंय त्या हे असं काही पालखी देवांचं, नदीचं.
हम्म.
क्षेत्र तीर्थक्षेत्र नागेश्वर आंबावडे येथे खूप असं जागृत महादेवाचं मंदिर आहे आणि वातावरण असं खूप छान आहे. इथे ऋषी आहेत. इथे आपले प्रभू रामचंद्र, प्रभू राम श्री रामाचं मंदिर आहे. इथे रामाचं मंदिर आहे. इथे आपले सगळ्यांचे दैवत अशा पद्धतीने ते जुन्या काळामधलं हे असं पूर्णपणे.